विद्यादीप इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज बेळंकी. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी पसंत केलेली इंग्रजी माध्यमातून गुणवत्तापूर्ण शिक्षण देणारी दर्जेदार शाळा. आमच्या शाळेची खास वैशिष्ट्ये: अनुभवी आणि तज्ज्ञ शिक्षक वर्ग, समृद्ध ग्रंथालय आणि डिजिटल क्लासरूम, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, भव्य इमारत आणि प्रशस्त क्रीडांगण, वर्षातून एकदा ऐतिहासिक आणि निसर्गरम्य ठिकाणी सहलीचे नियोजन. आम्ही गुण बघून प्रवेश देत नाही, तर प्रवेश देऊन गुणवान विद्यार्थी घडवतो. त्वरा करा, आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी ज्युनियर KG ते इयत्ता 10वी पर्यंत आणि इयत्ता 11वी आर्ट्स आणि कॉमर्समध्ये आजच प्रवेश निश्चित करा. संपर्कासाठी क्रमांक 9325420964 आणि 7422802280. क्रमांक पुन्हा एकदा 9325420964 आणि 7422802280. बेळंकी येथे कोडग फार्मा औषध दुकानाचे उद्घाटन. जनावरांची औषधे होलसेल आणि रिटेल दरात मिळण्याची सोय. पाहूया आमचे प्रतिनिधी श्रीयुत बाळासाहेब गुरव यांनी दिलेला सविस्तर वृत्तांत. बेळंकी परिसरातील सर्व दुग्ध व्यवसाय करणाऱ्या शेतकरी बांधवांच्या सोयीसाठी जनावरांची औषधे आणि इतर साहित्य होलसेल आणि रिटेल दरात मिळण्यासाठी बेळंकी येथे कोडग बंधू यांनी कोडग फार्मा हे नवीन औषध दुकान चालू केले आहे. नुकताच या फर्मचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. प्रसिद्ध पशुवैद्यकीय डॉक्टर काशीनाथ मगदूम प्रमुख उद्घाटक म्हणून उपस्थित होते. यावेळी सलगरेचे माजी उपसरपंच सुरेश बापू कोळेकर, पिंटू निंबाळकर, बेळंकीचे माजी सरपंच राजाराम तात्या गायकवाड, संतोषवाडीच्या विद्यमान सरपंच सौ सुनीता मेथे, माजी सरपंच हणमंतराव गायकवाड, अरुण शिंदे, डॉक्टर महेशकुमार शिंदे, भैया गायकवाड, प्रसिद्ध द्राक्ष बागायतदार बाळासाहेब कोरे, काकासो इंगवले इत्यादी मान्यवर आणि ग्रामस्थ उपस्थित होते. पाहूया उद्घाटनवेळी व्यक्त केलेल्या काही बोलक्या प्रतिक्रिया.
आज बेळंकी नगरीमध्ये एक नव्यानं मेडिकलमध्ये जे जनावरांचं औषधं जे जे लोकांना उपलब्ध करून दिलेलं आहे, या मेडिकलच्या उद्घाटनासाठी बेळंकीतील डॉक्टरसाहेब शिंदे सर तसेच माजी सरपंच, विद्यमान सर्व अनेक गावचे सरपंच इथं उपस्थित आहेत. या मेडिकलच्या स्टोअरच्या माध्यमातून पशुखाद्य जनावरांच्यासाठी आणि व्हेटरनरी जे औषध आहेत, या विभागामध्ये अनेक वर्ष हे औषधं वेगवेगळ्या मेडिकलमध्ये उपलब्ध होते, पण आज यांच्या कोडक साहेबांच्या मदतीनं जे जनावरांच्यासाठी लागणारी औषधं आहेत ते चांगल्या पद्धतीचे आणि कमी दरामध्ये आणि नवनवीन जे जनावरांच्या लवकरात लवकर रिझल्ट देणारे काही औषधं उपलब्ध करून दिल्यामुळं या बेळंकी नगरीमध्ये एक नव्यानं एक मानाचं स्थान या ठिकाणी या गावकऱ्यांच्या किंवा गावाच्या दृष्टीनं झालेलं आहे आणि यासाठी आपण सर्वजण इथं उपलब्ध झालेलं आहे. तरी अनेक लोकांना या जनावरांच्या औषधाचा लाभ होऊन शेतकऱ्यांच्या जीवनात जे नवनवीन बदल होणार आहेत त्याचा सर्वांनाच फायदा होणार आहे. त्या या कोडक फॅमिलीने जी चांगल्या सेवा उपलब्ध करून दिल्याबद्दल मी या जनावरं पाळणाऱ्याच्या दुग्ध व्यवसायाशी निगडीत माझा गेले अनेक वर्ष व्यवसाय आहे. या जनावरांच्या महागड्या किमती असतात, परंतु या औषधांची उपलब्धता वेळेत होत नसल्यामुळे जे नुकसान होणार असतं ते या उपलब्धतेमुळं टळणार आहे. तरी या गावकऱ्याने, शेतकऱ्याने तसेच दूध उत्पादक सभासदाने या पशुखाद्याचा आणि व्हेटरनरी जे मेडिकल उभा केलेला आहे याचा अवश्य लाभ घ्यावा. आणि इथं अनेक मान्यवर उपस्थित आहेत, त्यांनी इथं जे आम्हाला संयोजकांनी बोलवून संधी दिली की उद्घाटन आणि मार्गदर्शनाचे, त्याबद्दल मी त्यांनाही धन्यवाद देतो. आणि जास्तीत जास्त लोकांनी या मेडिकलचा आपल्या कुटुंबासाठी उपयोग करून घ्यावा असे मी इथं आवाहन करतो.
एक मानाचा तुरा म्हणून एक कोडक फार्मा आज ओपनिंग झालेलं आहे. आजच्या यामध्ये मेडिकलमध्ये व्हेटरनरी जे जनावरांच्यासाठी औषधं उपलब्ध होतात, जेणेकरून आतापर्यंत बेळंकीमध्ये व्हेटरनरी औषधं मिळत होते, पण होलसेल आणि रिटेल अशा दोन पद्धतीचं यांनी चालू केलेलं आहे आणि तो फायदा दुग्ध व्यवसाय म्हणजे जनावर व्यावसायिकांना होणार आहे. त्याचबरोबर पशुखाद्य ते सुद्धा होलसेल याच्यामध्ये मिळणार आहे. त्याचा सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा असं मी आवाहन करतो आहे.
बेळंकी ठिकाणी कोडक फार्मा या नावाने जनावरांसाठी अत्यावश्यक असणारे पशुखाद्य, त्याचप्रमाणे विविध औषधं या ठिकाणी होलसेल आणि रिटेल या दोन्ही दरामध्ये उपलब्ध होणार आहेत. खरोखर कोडक फॅमिली एक कष्टाळू आहे, प्रामाणिक आहे आणि धंदा कसा करायचा हे त्यांनाही माहिती आहे. त्यामुळे त्यांच्या या व्यवसायामध्ये भरभराटी येवो ही या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो. त्याचबरोबर सर्व शेतकऱ्यांना धार काढण्यासाठी दूध मशीन, मिल्क मशीन म्हणते का त्याला, मिल्क मशीन हे बी या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. तरी जे जनावरांसाठी अत्यावश्यक असणाऱ्या सर्व गोष्टी या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत. तर सर्वसामान्य शेतकऱ्यांनी याचा पुरेपूर लाभ घ्यावा. या ठिकाणी उपस्थित असणारे बेळंकी गावचे डॉक्टर, त्याचबरोबर सलगरचे उपस्थित सर्व, त्याचबरोबर संतोषवाडीचे सरपंच, डेप्युटी सरपंच, अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्वांचे या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल मी आभार मानतो आणि या ठिकाणी कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.